तर बालू पगोलीला घास बांधत आहे पटापट वरती, कारण पाणी पण भरपूर झालं आहे, त्यामुळे लवकर टाकत आहे तो. भांडे आलाय बालूला बरेच टायमानंतर.
बरेच म्हणजे आता पहिलीच पालवणी आहे मित्रांनो.
तर बालू, अरे वा, एक नंबर पहिली पालवणी, चार चिंबोरे भेटले, मस्त भेटलेत बालू का.
पालवणी.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपल्यासोबत बालू आहे. बालूने आज पगोले टाकले, तर बालू चिंबोरे भेटतील ना?
100%.
100% बोलते बालू. तर आपले आज 5000 सबस्क्राईब मित्रांनो पूर्ण कंप्लीट झालेले आहेत आणि आभारी आहो आम्ही तुमचे. काय बोलता बालू? आभारी आहे.
मंडळ आभारी आहे.
मंडळ आभारी आहे.
असेच सबस्क्राईब करत राहा.
असे सबस्क्राईब करत राहा आणि सपोर्ट करत राहा मित्रांनो आपल्याला. आणि आजची सुरुवात करतो व्हिडिओला इथूनच. तर मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे आणि खाडीला भरती आलेली आहे. तर इकडे बघताय बालू आलाय आज खाडीत चिंबोऱ्या पकडायला पगोल्या घेऊन. आणि सकाळ सकाळी कोंबडीची पिसं आहेत बघा, एकदम ताजी ताजी. तर बालू आज चिंबोरे भेटतील ना?
100%.
100% बोलते. तर पाणी पण मस्त आलंय, फुल झालंय पाणी. आणि थोडा लेट आहे कारण घास नाही भेटले, त्यामुळं थोडा लेट झाला. किती आणलेस पगोले आपले?
बघूया आपले आता मोजलेच नाही.
असतील 10-12, 10-15 तरी असतील.
लांबडं थोडे.
तर बालू पगोलीला घास बांधत आहे पटापट. काय बालू, मदत करू आम्ही?
मदत आता काय नको, मी व्हिडिओ करण्यात फोकस घालणार.
अच्छा ठीक आहे. तर बालूने 2-3 पगोलीला घास बांधलेत, ते पटापट इथं टाकून घेते खाडीवरती, कारण पाणी पण भरपूर झालं आहे, त्यामुळे लवकर टाकत आहे तो. बघू शकतो म्हणजे चलाकी बघा, 2 पगोले आहेत हातात. पाणी पण आता पुढे जरा गेला तर भरपूर पाणी होईल. जाम कचरा येते ना साईडला. कारण हा जुना पूल आहे ना, त्या साईडला असा आजूबाजूला टाकते पगोले. तो बघ कसा बसवते तिकडं. आणि हा आहे नवीन पूल, म्हणजे नवीन ब्रिज आहे. त्यासोबतच हा जुना पूल आता हा पडीव झाला आहे. इथून गाड्या पहिले जायच्या पहिलेच्या काळात, आता नाही जायत, आता बंद झाला, हा पडला पूल. तर बालू आला इकडं, अजून पगोल्यांना घास बांधायचे आहेत. नेमके घेते आणि पटकन खाडीवरती टाकायला जाते सर. चला की बघा अंगात.
आणि हा गाव आहे, बघू शकता वातावरण सकाळचा थोडासा पावसाचा असा वाटतंय नजारा, नाही बालू? पावसाचा नजारा वाटतंय. आणि इकडं झाडावरती जाम दिसत असेल तुम्हाला लाल लाल,
आपल्या इथं कोकणात असेच,
कावले पण वारटतात. काय बोलतो बालू?
आपल्या इथं कोकणात असेच भेटतात ना सगळं खायला.
हा, तर पाणी बघू शकता किती वरती आलाय, तलनाच्या वरती आलाय. तर हा पूर्ण खाजन एरिया आहे आणि इकडे बघा वरती भरती लागलेली आहे
मित्रांनो भरती बघू शकताय.
आणि आपला बालू पगोली टाकत आहे. इकडं पाणी बरोबर वरती आज शेताडीत आलाय पूर्ण बघा.
तुमच्यासाठी मित्रांनो आम्ही काय पण करू शकतो.
हा, पाणी बघा किती पूर्ण आलाय. तिकडं आहे गाव. तर बालू तिकडं चाललाय. थांब बालू, तिकडं
ओ बाबू,
पुरा पाणी वरती आलाय आज, नाही म्हणजे आला पगोली.
तुम्हाला तरी बघूया.
तिसऱ्या पगोलीला बघूया. आला आलाय आलाय, बारका आलाय.
किती कुठं डायरेक्ट बोनी झालेली आहे.
हे काय नांगव त्याला, नांगव.
नको डायरेक्ट
बघू दे बघू दे, दाखव. मस्त आहे.
घ्या की उघड.
टाक टाक, नाही तर चावू दे माझ्या. ओके, गेला आतमध्ये.
आईला नको नको पाण्यात.
आला मोठा धांडे आलाय बाजूला बरेच टायमानंतर.
बरेच म्हणजे आता पहिलीच पालवणी आहे मित्रांनो.
पहिलीच पालवणी आहे ना.
पहिलाच दुसऱ्या गाड्यात पहिला. थांब, पकड पकड पकड. नांगा अटकलाय, थांब, नांगा अटकलाय, नांग अटकलाय आईला.
साईज बघा धांड्या,
धर.
मस्त साईज आहे ना.
हे? धर टाक.
कसं करताय?
अरे टाक चल.
पालव चल, काढ 1 किलोचा
जोड बघ आलेला आहे.
बालू, काढ एक चल अजून. फुक्कट
फुल बी बघू शकतो.
दाबला. हे नको, हे बस बस ते चाललंय बघ. त्याला चिखलात लोलवला, बिचारा लढल. जाऊ दे काय बाबू, मार त्याला, मार. चाला आला बरं आहे. हे ऐकायचे ना, हे गडी ऐकायचे ना, चालले बघ.
तर बालू, अरे वा, एक नंबर.
शेर साईज.
कडक कडक कडक.
बघू शकताय.
दांडे आहे ना बालू?
दांड्यात. मागाशी पण दांड्यात, आता पण दांड्यात, तेव्हा पण दांड्यात.
असा पकडायचा बघ. ए थांब रे बाबू.
बघवा. आणि हे आपले मागाचे दोन बघू शकताय, काही झोलबाजी केलंय नाही. घे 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 घे, पटापट घे रे, कारण की आता भरती वाटल मस्त भेटतील ते पण नाही. घे डायरेक्ट घ्यात, सोड सोड, तो जाईल.
चल बालू काढ, जलवा दाखव चल.
जालवा काय आता आला, आला.
आला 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 जलवा बघा.
घे अक्की घे.
नाही नाही, नागो नागो, खाली तर ठेव.
नाही नाही, नांगू नको. अरे नको हो, इथं इथं जागा खराब आहे, डायरेक्ट जाऊ दे.
इथं इथं ठेव, इथं ठेव. पण मी घेते, घे चल बालू घे. साईज बघा मस्त आहे, भरलेली असतात आता चिंबोरी. हा आमचा बालू आहे आणि बालूनी बघा किती चिंबोरे पकडलेत.
पहिली पालवणी,
पहिली पालवणी, 4 चिंबोरे भेटले, मस्त भेटलेत बालू. काम त्याचा चप्पल अडकलाय.
त्याचे जीव पण नाही,
काय बालू, मित्र आहे तुझा, सांभाळून घे त्याला.
सांभाळ घसरलं पाहिजे.
मोठाच सीन झाला इथं, चप्पल अडकलाय त्याचा. दाखव दाखव. तर तिकडं बालूनी आत्ताच तो पगोली पालवलेला आणि आता लगेच पालवल्यावर त्याच्यात चिंबोरा आहे मस्त.
घे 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 घे
ये ये वरती वरती दाखव, वरती
घे, त्याला पकड.
एकदा पकडून दाखव बालू आपल्याला कसा चिंबोरा पकडतो, तुम्हाला दाखवतो.
हा बघा, मी आपली ट्रिक यायला.
बालूची ट्रिक ऐकणार नाही बालू.
इकडे बघा मित्रांनो, हा पहिला जाल असं करायचा, जालाच्या खाली हात टाकायचा, कारण की रात्रीची आपल्याला हा शिकलेला मस्त पडतो.
रात्री का दिवस आपण
नाही ना, रात्रीचे सांगतोय रे तुला बच्चा.
असं
हा बघा, हा असं पकडायचा. मी एक हाताने पण चिंबोरा पकडतो, दाखवू.
साईज घ्यायची आहे काय सोडायची?
हा बघा, नाही नाही घ्यायची.
घ्यायची.
एवढी मोठी साईज काय सोडायची मित्रांनो. तू सोडतस?
दाखव इकडे, दाखव इकडे दाखव. हा बघा, आणि
बघा दे, ते पण गाडी पटकन पाल.
तिकडे गेलाय पगोली पालवायला. आण आण इकडे आण, बघू दे. हा पण पगोलीत वाटतं आलाय जाता जाता. तर बघा हा बामणी चिंबोर आहे मित्रांनो, आणि कसा आपण जमिनीवरती ठेवलाय. तर बालू पालवत आहे. बालू आला?
आला.
अच्छा का, एक नंबर आलाय बोलतोय. बघूया तिकडे जाऊन. हा बघा कसा आहे.
बालू जरा आखी खोल. बालू काय बोलतोय? बोलतोय जाता जाता चिंबोरी भेटतात, पण काय असतं बालू?
तो आमच्या इकडे एक प्रकार आहे.
ये तू थांब, जाऊ नको, असं आहे. तर मित्रांनो आज आपण बालूच्या सोबत होतो आणि बालूनी पगोलीला भरपूर चिंबोरी पकडलेत, म्हणजे 5-6 तरी पकडलेत नाही बालू? आणि आज आपले 5000 सबस्क्राईब कंप्लीट झालेत. तर मित्रांनो आभारी आहोत आपण. काय बोलशील बालू?
असेच आम्हाला सपोर्ट करत राहा.
हा, असेच आम्हाला सपोर्ट करत राहा मित्रांनो. आणि आजची व्हिडिओ आवडते व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.
उद्या व्हिडिओमध्ये.
बाय बाय कर. Bye bye.